मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेमध्ये भाजप प्रणित, भाजप शिंदे सेना आणि अजित पवार प्रणित महायुती सरकार सत्तेवर आलेलं आहे. सत्तेवर आलेलं आहे असं म्हणू शकत नाही, कारण अजून काय सत्तेवर ते बसलं नाही. मुख्यमंत्री कोण होणार याच्यात याच प्रश्नापाशी ते घुटमळत आलेला आहे. हा व्हिडिओ कदाचित लोड होईपर्यंत आपल्या राज्याचा मुख्यमंत्री ठरलेला असू शकतो, पण तरीसुद्धा मुख्यमंत्री कोण बसणार किंवा कोण होणार याच्याशी रेंगाळणारा हा व्हिडिओ नाही, याच्याशी संबंधित हा व्हिडिओ नाही. हा व्हिडिओ या संदर्भातला आहे की मागील निवडणुकीच्या वेळी शिन आपल्या शिवसेना आणि भाजप सा युती होती, त्यांचं युतीचा युतीला जनतेनं कौल दिला आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे सगळं, उद्धव ठाकरेंनी वेगळी चूल मांडली. त्यानंतर काही दिवसांनी शिंदे गट बाहेर पडला, एकनाथ शिंदे यांचा गट बाहेर पडला. काही दिवसांनी अजित पवार यांचा गट शरद पवारांपासून लांब गेला. या सर्व राजकारणामध्ये पाहिलं तर आजपर्यंत तर ठीक आहे, ह्या निवडणुकीत यश मिळालं, शिंदे सेनेला यश मिळालं, अजित पवार गटाला यश मिळालं, पण या दोन गटांचं किंवा दोन पक्षांचं पुढचं भवितव्य काय याविषयीचा हा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका मित्र हो. लोकस विधानसभा निवडणुकीत भाजपला ज्या जागा मिळाल्या त्याच्यात पाच इतर पक्ष इतर जे आमदार होते त्यांची भर पडलेली आहे, त्यांनी भाजपला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे भाजपसाठी फक्त भाजपचा विचार केला तर भाजपसाठी फक्त आता सात ते आठ जागांची, बहुमतासाठी सात ते आठ जागांची गरज आहे जर स्वबळावर बहुमत मिळवायचं म्हटलं तर. आणि शिंदे सेना आणि अजित पवार यांचं, अजित यांना घेऊन त्यांच्याकडे तर स्पष्ट बहुमत आहे, बहुमतापेक्षा खूप मोठा आकडा त्यांच्यापाशी सध्या आहे. तर गेले काही दिवस बघताय तुम्ही, गेल्या शनिवारी म्हणजे तेवीस तारखेला विधानसभेचे निकाल लागले. त्याच दिवशी चित्र स्पष्ट झालं की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार बसणार, तेही निर्विवाद. म्हणजे विरोधकांनी असं आमदार फोडायचे जरी प्रयत्न केले तरी ते फोडू शकणार नाहीत, एवढ्या मोठ्या संख्येनं महायुतीचे आमदार निवडून आलेले आहेत. तर हा विचार करता गेल्या म्हणजे मत मतमोजणी झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर अजूनसुद्धा सरकार बसलेलं नाही. तर याच्यामागे याचा अर्थ काय आणि शिंदे सेना आणि अजित पवार गटाचं पुढचं भवितव्य काय याच्याविषयी चर्चा आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. मित्र हो, आता जर राजकारण जर तुम्ही बघितला तर मुख्यमंत्री कोण, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण हा अजून निश्चित निश्चित झालेला नाही. म्हणजे मतमोजणी झाल्यानंतर तुम्हालाही माहिती आहे बी जे पी ही बी जे पी एक हा एकटा पक्ष अगदी ज्याला आपण म्हणतो विश्वासदर्शक ठराव जिंकायला जी मतं लागतात, बहुमत लागतं, त्या बहुमताच्या जवळपास जाऊन पोचलेला आहे. जवळपास म्हणजे फक्त सात ते आठ आमदारांचा पाठिंबा बी जे पीला मिळाला तर त्यांना ना शिंदे सेनेची गरज ना अजित पवार गटाची गरज. ते स्वबळावर स्वबळावर म्हणण्यापेक्षा ते स्वतः सरकार स्थापन करू शकतात. पण तरीसुद्धा मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून मुख्यमंत्री शिंदे सेनेचा हवा की बी जे पीचा हवा याच्यावरून इतके दिवस का काढले जात आहेत महायुतीमध्ये, हा प्रश्न तुम्हा आम्हाला तुम्हाला नक्की पडला असेल. तर त्या प्रश्नाचं उत्तर मी या व्हिडिओतून तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, आजपर्यंतचा महाराष्ट्राचा इतिहास जर पाहिला तर ज्यांचा जो पक्ष मोठा त्याचा मुख्यमंत्री बसतो. अगदी महायुतीचं जरी उदाहरण घेतलं म्हणजे ज्यावेळी बाळासाहेब ठाकरेंच्या काळात ज्यावेळी महायुतीचं सरकार आलं होतं, युतीचं सरकार आलं होतं, त्यावेळी शिवसेना आणि भाजपची युती होती. तर त्यावेळी मनोहर जोशी हे मुख्यमंत्री झाले होते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहिलेला माणूस गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री झाले होते. त्यावेळी मनोहर जोशींना ना कुठल्या मंत्रिपदाचा अनुभव होता ना काही, तर त्यांना मुख्यमंत्री केलं. नवखे असूनही त्यांना मुख्यमंत्री केलं गेलं. आणि जो राष्ट्रीय राजकारणापासून, राज्याच्या राजकारणापासून राष्ट्रीय राजकारणापर्यंत पोहोचलेला गोपीनाथ मुंडे यांच्यासारखा अनुभवी माणूस उपमुख्यमंत्री राहिले होते. मग ह्याच बी असं, आणि त्यानंतरच्याही राजकारण तुम्ही बघताय वेगवेगळ्या पक्षांच्या सत्ता आल्या, पण त्याच्यात मोठा पक्ष जो होता तो त्याचाच मुख्यमंत्री झाला. तर मग महायुतीच्याच बी असा प्रश्न का? शिंदे सेनेचे जे पदाधिकारी आहेत, आमदार जे आहेत, त्यांचं म्हणणं की एकनाथ शिंदे यांचं यांच्या चेहऱ्याकडे बघून, म्हणजे यांचा चेहरा वापरून वापरल्यानं महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असं शिंदे सेनेच्या आमदारांचं म्हणणं आहे. अजित पवार याच्याबाबत तटस्थ आहे. अजित पवार गटाची कुठलीही सध्या इच्छा नाही की मुख्यमंत्री आम्हाला करावं वगैरे. तर शिंदे सेना एवढं ताणून घेण्यामागे कारण काय? तर शिंदे सेनेला आजही असं वाटतं आहे की त्यांच्यामुळेच हे महायुतीचं सरकार बसलेलं आहे असं एक त्यांचं म्हणणं आहे, वाटतं आहे त्यांना. दुसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री पहिल्या वेळी मुख्य अडीच वर्ष जे मुख्यमंत्री केलं शिं एकनाथ शिंदे यांना, त्यामुळे त्यांना असं वाटतं की ह्यावेळी पण आमचं आम्हालाच द्यावं, कारण आम्हीच मुख्यमंत्री होऊ शकतो. जसं देवेंद्र फडणवीस यांना गृहखातं आपल्याकडेच असावं असं नेहमी वाटतं, तसंच एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री आपणच असावं असं वाटतं. असं वाटण्याबद्दल दुमत नाही कोणाला, प्रत्येकाला वाटत असतं आपण त्या पदापर्यंत पोहोचावं. पण मी मग अगोदरच्या व्हिडिओतसुद्धा सांगितलं, त्याला काहीतरी एक बेस असायला हवा की आपण काय बोलतो आहोत, काय विचार करतो आहोत. तर एकनाथ शिंदेचं असं म्हणणं होतं, म्हणण्यापेक्षा ते आमदारांवर ढकलून मोकळे झालं की आमदारांचं असं म्हणणं आहे. पण एकनाथ शिंदे यांनासुद्धा मनातून वाटतं की आपण मुख्यमंत्रीपदी बसलेलो आहोत, तर आता आपण उपमुख्यमंत्रीपद म्हणून उपमुख्यमंत्री म्हणून कसं बसायचं. पण एकनाथ शिंदेने हेही समजून घेतलं पाहिजे की देवेंद्र फडणवीससुद्धा पाच वर्ष मुख्यमंत्री राहिले, एकनाथ शिंदे तर अडीच वर्षच राहिलेत, देवेंद्र फडणवीससुद्धा पाच वर्षे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. मग त्यांना कधी त्या पदावर उपमुख्यमंत्री पदावर बस बसायला काय वाटलं नाही, लाज वाटली नाही किंवा काय, मग एकनाथ शिंदेना ती का वाटावी हा प्रश्नसुद्धा उरतो. तर ह्याच्यासाठी हा प्रश्न दिल्लीपर्यंत गेला. दिल्लीत अमित शहा यांनी या ती तिन्ही नेत्यांशी, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर मुख्यमंत्रीपदावर शिक्कामोर्तब झालं. तर मित्र हो, हा प्रश्न असा उरतो की बी जे पी एवढा मोठा पक्ष झाला, त्याच्या मनानं एकनाथ शिंदे गट असो किंवा अजित पवार गट हे त्यांच्या जवळपास पण फिरकत नाही, तरीसुद्धा यांचं लांगुल चालन बी जे पीत का केलं जातं? तर मित्र हो, या सर्व प्रश्नांचं उत्तर एक म्हणजे आगामी येणारी मुंबई महापालिका निवडणूक. मुंबई महापालिकेचा महापालिका क्षेत्रात ज्या विधानसभेच्या जागा आहेत त्या जागांचा जर अंदाज घेतला तर महायुतीला तिथेसुद्धा स्पष्ट जागा मिळालेल्या आहेत. महाविकास आघाडीला मुंबईकर जनतेनं नाकारलेलं स्पष्ट दिसून येतं. त्यामुळे बी जे पी जे बृहन्मुंबई महानगरपालिका आहे, बी एम सी आहे, मुंबई पालिका महापालिका जी आहे, तर ती अवघ्या काही अंतरावर बी जे पीपासून लांब राहिलेली आहे, लांब राहिलेली आहे. त्यांना ही महापालिका जिंकण्याचं गेल्या अनेक वर्षांपासूनचं स्वप्न हे काही अंतरावर उरलेलं आहे बी जे पीसाठी. ते करण्यासाठी तुम्हाला माहिती आहे बी जे पीचा मतदार मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणावर नाही आहे. त्यांना शिंदे सेनेची, अजित पवार गटाची एक वेळ नाही म्हटलं तर चालेल, कारण अजित पवार गटाची पण काय ताकद मुंबईमध्ये मोठी नाही आहे. पण शिंदे सेनेची ताकद आणि मनसेची ताकद वापरावी लागणार आहे. हे ह्या दोन ताकदी जर एकत्र आल्या तर बी जे पी आरामात मुंबई महापालिका काबीज करू शकते. या अगोदरच्या निवडणुकीत ज्यावेळी अगोदर निवडणूक झाली होती बी एम सीची याच्यापूर्वीची, तर बी जे पी आणि शिवसेना यांच्या जागांमध्ये काय फार अंतर नव्हतं. त्यामुळे ह्या निवडणुकीत हे दोन्ही पक्ष म्हणजे शिंदे सेना आणि महत्त्वाचा म्हणजे मनसे यांना बी जे पीनं जर जवळ केलं आणि ते जवळ आले तर अजित पवार आले तर वेल अँड गुड, पण नाही जरी आले तर त्यांचा मुंबई बी एम सीवर काय बी एम सीच्या निकालावर काय फार फरक पडणार नाही. पण ह्या दोघेजण हिंदुत्ववादी पक्ष एकत्र आले तर बी एम सीची सत्ता आरामात महायुतीच्या पारड्यात पडू शकते. तर मित्र हो, याच्यासाठी हे सगळं लांगुल चालन सुरू आहे. आणि बी एम सीमध्ये जर बी जे पीची सत्ता आली तर मग इतर महानगरपालिका राज्यातल्या जरी त्यांच्या ताब्यातून गेल्या तरी बी बी जे पीला काय फारसं वाईट वाटणार नाही, कारण बी एम सीचं जे अर्थसंकल्प आहे, अंदाजपत्रक जे आहे ते खूप मोठं आहे. जवळपास आपल्या राज्य सरकारच्या अंदाजपत्रक एवढं म्हटलं तरी चालेल ते. त्यामुळे तिथे सत्ता मिळवणं म्हणजे राज्यात सत्ता मिळवण्यासारखं आहे. आणि आणि एक महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या उद्धव ठाकरेला बी जे पी पाण्यात पाहतात, तर त्या उद्धव ठाकरेंची जर बी एम सीतून सत्ता गेली, म्हणजे मुंबई पालिकेतून सत्ता गेली, तर पूर्णपणे उद्धव ठाकरेला त्याच्यातून उभं राहणं, उद्धव ठाकरे गटाला उभं राहणं हे खूप अवघड जाणार आहे. कारण बी एम सी हे उद्धव ठाकरे गटाचं एक मोठं अढळ स्थान आहे म्हटलं तर चालेल. भक्कम बाजू करणारे त्यांचे एक बी एम सी एक हक्काचं व्यासपीठ आहे म्हटलं तर चालेल. तेच जर गेलं, आता कोकणातून तर उद्धव ठाकरे गटात पूर्णपणे हद्दपार झाला आहे म्हटलं तर चालेल, एखाद दुसरी जागा त्यांची आली असेल. बी एम सीवरची सत्ता गेली तर उद्धव ठाकरे गट पूर्णपणे कोलमडून पडेल, त्यांना कधी न शक्य होणार नाही. त्यामुळे बी बी एम सीवर डोळा ठेवून या दोन्ही नेत्यांचं लांगुलचालन केलं जात आहे. आता या दोन्ही पक्षांचं असं हे काय, समजा ह्या दोन्ही पक्षांना उद्या काहीतरी बिनसलं त्यांचं आणि बी जे पी त्यांना कोंडीत कसं पकडू शकते हे तुम्हाला सांगतो. आता बी एम सीची निवडणूक झाली की या दोन्ही पक्षांना त्यांची जागा दाखवण्याची संधी B B B J P सोडू शकेल असं वाटत नाही. कारण मी तुम्हाला सांगतो, बी जे पीतले नेते जे आहेत ते खूप वेळा या गोष्टी लक्षात ठेवतात आणि संधी आली की त्यांना त्यांची जागा दाखवून देतात. जसं तुम्ही मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन कसं भरकटलं आणि भरकटलं भरकटवलं गेलं आणि कसं भरकटलं हे तुम्ही जाणता. ते काय बी जे पीनं भरकटवलं असं माझं म्हणणं नाही, पण त्याच प्रकारे असं जर तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर शिंदे सेनेचं भवितव्य काय? आज जर बी जे पीनं बृहन्मुंबई म्हणजे बी एम सीची जर निवडणूक नसते तर बी जे पी यानं या गोष्टीवर स्टँड घेतला असता की मुख्यमंत्री आमचाच होईल आणि ते देवेंद्र फडणवीसच होतील, हा स्टँड घेतला असता. पण बी एम सीची निवडणूक जवळ असल्यामुळे हा स्टँड बी जे पी घेत नाही आहे. त्यानंतर आता तुम्हाला सांगतो, बी जे पी जेव्हा कधी बी एम सीच्या निवडणुका होतील, बी एम सीमध्ये जर बी जे पीनं परत एकदा असाच जे राज्यात यश मिळवलं तसंच बी एम सीमध्ये सुद्धा मिळवलं या दोन्ही पक्षांच्या साथीवर, बी एम सी म्हणजे बी एम सीमध्ये जर बी जे पी मोठी झाली, मोठा पक्ष झाला आणि त्यांच्या जवळपास बहुमत असेल तर मग शिंदे सेनेचं आणि काय होईल माहीत नाही. कारण तुम्हाला सांगतो, शिंदे सेना आता समजा शिंदे सेना आणि अजित पवार गटानं पाठिंबा काढला तर तुम त्यांचं भवितव्य काय राहील सांगतो.
बी जे पीला स्वतःच्या जागा जरी म्हटल्या तरी त्या त्यांना बहुमताला फार जागा लागणार नाही. त्यांना आठ ते दहा जागांची फक्त गरज आहे. त्या जागा मिळवणं त्यांच्यासाठी फार अवघड नाही. जे शरद पवार गटाचे आमदार जे निवडून आले आहेत त्या आमदारांना घेऊन जसे अजित पवार गट पूर्णपणे वेगळा केला, अजित पवारांचे सगळे आम गटाचे आमदार त्यांनी फोडले, शरद पवार जसे पूर्णाच्या पूर्ण आमदार घेणं आपल्या ताब्यात हे बी जे पी करू शकते नाही तर बी जे पीचं सरकार कोसळतं असं वाटलं आठ नऊ मतांसाठी तर खुद्द शरद पवारसुद्धा त्यांना पाठिंबा देऊ शकतात. हे अलीकडच्या राजकारणातसुद्धा झालेलं आहे. त्यांनी शरद पवारांनी सरकार पडू नये म्हणजे बी जे पीचं, याच्यासाठी त्यांनी बाहेरून पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे ते ह्यावेळीसुद्धा तसं खेळ करू शकतात. हा प्लॅन बी बी जे पीचा असू शकतो. तिसरी गोष्ट, आता हे झालं बी जे पीचा प्लॅन बी. आता शिंदे सेनेचा काय अवस्था होईल तर तुम्हाला सांगतो. शिंदे सेना समजा बी जे पीतून बाहेर गेली तर तिचं भवितव्य कठीण होऊन जाईल, कारण विरोधी पक्षांचं काही म्हटलं तरी सरकार येऊ शकत नाही. काही जरी सगळे विरोधी पक्ष एकत्र आले तरी सरकार त्यांचं बसू शकत नाही. त्यामुळे त्यांना दुसरीकडे जाऊन विरोधी पक्षात बसणं परवडणार नाही. कारण विरोधी पक्षात बसलं की एक आमदारांमध्ये मरगळ येते, निधी मिळत नाही म्हणा किंवा काय कामं होत नाही म्हणा, मग आमदारांमध्ये मरगळ येते. आमदारांमध्ये मरगळ आली की पक्षाला मरगळ येते, पक्षाला मरगळ आली की पुढे राजकीय भवितव्यच त्या पक्षाचं बिलगडून बिघडून जातं. अजित पवार गटाचं सुद्धा हेच आहे. त्यांनासुद्धा विरोधी पक्षात बसावं लागेल, कारण ते विरोधी पक्षांसोबत जाऊन ते सरकार स्थापन करू शकत नाहीत. त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा अशीच वेळ येईल. त्यामुळे आता भलेही बी जे पी लांगुल चालन या दोन्ही पक्षाचं करतं आहे, अजित पवार गटाचं काही करत नाही फार, पण शिंदे गटाचं करतं आहे, ते ह्याच्यासाठीच फक्त बी एम सी डोळ्यासमोर ठेवू. जेव्हा बी एम सीची निर्णय लागेल त्यानंतर ह्या दोन्ही पक्षांना त्यांची जागा बी जे पी दाखवल्याशिवाय राहणार नाही. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हाच एका अशा हटके व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.